नंदुरबार जिल्ह्यातून राजकीय ब्रेकिंग न्यूज येत आहे. नंदुरबारच्या शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख किरसिंग वसावेंची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार हिना गावितांचा त्यांनी प्रचार केला होता. नंदुरबार जिल्ह्यातून राजकीय ब्रेकिंग न्यूज. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख किरसिंग वसावेंची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांनी अपक्ष उमेदवार हिना गावितांचा प्रचार केलेला होता. धडगाव अक्कलकुवा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी किरसिंग वसावेंची हकालपट्टीची मागणी सातत्याने लावून धरलेली होती. शिवसैनिकांची मागणी लक्षात घेऊन संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशींनी किरसिंग वसावेंची हकालपट्टी केलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यातून राजकीय ब्रेकिंग न्यूज. शिवसेना शिंदे गटाचे नंदुरबार जिल्हा प्रमुख किरसिंग वसावेंची पक्षातून सहा वर्षांसाठी हकालपट्टी करण्यात येत आहे.